देश के नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. देश के नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. हमसे जो टकराएगा मिट्टी में.
सुरुवातीला आपल्या सगळ्या माध्यमांचं आभार एवढ्यासाठी व्यक्त करतो की माध्यमांनी निवडणुकीच्या दरम्यान बिहारमधली परिस्थिती पाहिली आणि अकरा तारखेला मतदान संपल्यानंतर आपण जे एक्झिट पोल दिलेत त्यामुळे आपल्याला बिहारमध्ये फिरताना पूर्ण कल्पना आली होती की बिहारमध्ये परत एकदा एन डी एचं सरकार स्थापन होणार आहे. त्यामुळे आपण दिलेल्या एक्झिट पोलबद्दल मी सर्व माध्यमांचा सुरुवातीला आभार मानतो आणि देशातल्या जनतेने पंतप्रधान नरेंद्र मोदींवरचा विश्वास, बिहारमध्ये झालेली विकास कामं, देशात चाललेली प्रगती, एकूण बिहारमध्ये गेल्या सात ते दहा वर्षामध्ये ज्या पद्धतीने विकास झाला त्या विकासावर बिहारमधल्या मतदारांनी, जनतेने विश्वास ठेवला. विरोधकांनी कोणत्याही प्रकारचे आरोप केले तरी बिहारच्या जनतेने त्यांना त्यांची जागा दाखवलेली आहे. त्यामुळे असे आरोप करणं किती उचित आहे याचा विचार विरोधक यापुढं करतील आणि त्यामुळं बिहारच्या जनतेने बिहारचा अजून विकास व्हावा, विकासाला अनेक गती मिळावी यासाठी एन डी एला प्रचंड बहुमत दिलेलं आहे. किंबहुना बहुमताकडे एन डी एची वाटचाल चाललेली आहे. भारतीय जनता पक्षाने नव्वदपेक्षा अधिक जागा जिंकून बिहारमध्ये क्रमांक एकचा पक्ष अशी वाटचाल सुरू केलेली आहे. त्यानंतर मुख्यमंत्री नितीश कुमारांच्या नेतृत्वात जनता दल युनायटेड युनायटेड या पक्षाची वाटचाल सुरू आहे आणि आत्ता आपण जे माध्यमावर निकाल पाहतो पाहतोय साधारणपणे पस्तीस ते चाळीसच्या आसपास राष्ट्रीय गठबंधनाला जागा मिळतील अशा प्रकारचं चित्र आपण माध्यमासगळं दाखवत आहे. त्यामुळं या देशातल्या जनतेने, बिहारच्या जनतेने एकूणच बिहारमधलं जंगलराज संपून टाकायचं ठरवलं होतं आणि विकासावर मतदान करायचं ठरवलं होतं. त्यामुळं तिथल्या जनतेने, तिथल्या मतदाराने महाराष्ट्राप्रमाणेच बिहारमध्ये एन डी एला घवघवीत यश दिलेलं आहे. याबद्दल मी बिहारच्या सर्व मतदारांचं, जनतेचं महाराष्ट्राच्या वतीने आणि सोलापूरकरांच्या करवा सोलापूरकरांच्या वतीने खूप खूप धन्यवाद देतो आणि आपल्यालाही धन्यवाद देतो की आपण माध्यमाने जमिनीवर राहून जो एक्झिट पोल दाखवला त्या एक्झिट पोलनुसारच या बिहारच्या निवडणुकीचे निकाल लागलेले आहेत. यासाठी आपल्याला धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
नाव नोंदणीची शेवटची तारीख पंधरा नोव्हेंबर. स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठान आयोजित मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा बुधवार सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस संध्याकाळी पाच वाजून बेचाळीस मिनिटांनी गोरज मुहूर्तावर. विवाहस्थळ कैलासवासी लिंगराज वल्याळ क्रीडांगण, कर्णिकनगर, सोलापूर. स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठान यांच्या वतीनं यंदाच्या वर्षी सोलापूर शहर जिल्ह्यातील गोरगरीब गरजवंतांसाठी मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. सामुदायिक विवाह संस्थेकडून दिल्या जाणाऱ्या वस्तू व सुविधा: वधूस लग्नाचे वस्त्र, शालू, मंगळसूत्र आणि जोडवे, तर वरास विवाहाकरता सफारी व हळदी पोशाख दिला जाईल. त्याचबरोबर हार, बाशिंग, तुरे, संसार उपयोगी भांडी, कपाट, अंतरपाट देण्यात येईल. वधूवर दोन्ही परिवारांकडील प्रत्येकी शंभर पाहुण्यांना मोफत स्वादिष्ट भोजन दिलं जाईल आणि सवाद्य मिरवणूक वरात आयोजकांकडून काढली जाईल. नावनोंदणीची शेवटची तारीख पंधरा नोव्हेंबर. तरी सामुदायिक विवाह सोहळ्यात विवाह करू इच्छिणाऱ्या परिवारानं आमदार देवेंद्र राजेश कोठे, संपर्क कार्यालय, नवी वेस पोलीस चौकीजवळ, मुरारजी पेठ इथं संपर्क साधावा. संपर्क क्रमांक ऐंशी पंचावन्न बारा बावीस तेहतीस आणि अठ्ठ्याण्णव बावीस एकसष्ट सोळा सत्याहत्तर.